मित्रांनो, अं, लक्ष्या बैल म्हणजे आपण अं, त्या बैलांना का काढतोच नव्ह का? काय बैल तस्कर.
नाही, तस्कर.
मित्रांनो, तो तस्कर आणि हा लक्ष्या सेम मित्रांनो चिमण्या दिसतोय आणि मला वाटते चिमण्या दिसतोय बैल.
चिमण्यासारखं दिसतंय आणि चिमण्यात पळाला पण आहे बैल तिकडं.
हम्म.
चार पाच शंकरपटाला बैल पळालाय, एक एक नंबर केलेले चार चिमण्या.
चार मैदानात पळाला, चार पण मैदान एक नंबर.
हा, चिमण्यामध्ये शंकरपटाला.
तर मित्रांनो, ह्या साईडला येऊन बघू शकता तुम्ही, चिमण्यावर पण बैल पळालाय. आज चौसष्ट लाखाची खरेदी आहे बाडळे साहेबांची आणि त्या चिमण्यावर हा बैल पळालाय. त्यांचं मालकाचं म्हणणं आहे की चार मैदानात पळाला, चारही पण मैदानात त्याने एक नंबर केला त्यांच्या शंकरपटात, बरोबर. तर बैल एकदम शांत बैल आहे, म्हणजे असं तिकडची बैल शांत राहते का, मारत बिरत नाही?
नाही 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 म्हणजे आम्ही मार मार कर- मारतच नाही वासरांना, म्हणजे जीव लावतो एक घरच्या मेंबर सारखं, म्हणून ते एक डेअरिंग असते त्यांना त्यात आणि एक आपुलकी असते.
हा हा. शी कितीची खरेदी आहे तुमची?
ही खरी तुम्हाला मजाक वाटेल, एक बावीस हजाराची खरेदी.
मित्रांनो, बावीस हजाराची खरेदी तुम्ही घेतली, बरोबर?
हो.
कुठून घेतली का?
ही आपल्या गावातून गाडी चालली होती, आपण त्या गाडीतून वासरू उतरवली.
पण मित्रांनो, यांनी किती काळजी घेतली आहे बघा. आपल्यातली लोक म्हणले असे दोन दोन बैल घेऊन येऊया, पण हे प्रत्येक बैलाला यांनी एक टेम्पो आणला आहे, म्हणजे सेपरेट.
हो हो.
किती जण आलाय तुम्ही?
आम्ही दहा ते पंधरा जण गेले, अजून काही मित्र यायचे बाकी, काही येऊ राहिले मागून.
हम्म. आता किती हे अं, म्हणजे एका मैदानाचा खर्च आता जर पेडगावचा काढला तर किती होईल काय?
जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये दोन्ही बैलाचा खर्च येईल आम्हाला.
साठ एक हजार रुपये घालून मित्रांनो ते एक लाख रुपयाचं बक्षीस जिंकायसाठी, म्हणजे एक ध्येय आहे मित्रांनो प्रत्येकाचं की आपण जिंकावं. आणि या तुम्हाला ह्या बक्षिसाचं महत्व, बक्षिसाचं महत्व जास्त आहे का गुलालाचं महत्व जास्त?
नाही नाही, गुलालाचं महत्व जास्त आहे, बक्षिसाचं महत्व नाही. बक्षिसाच भक्कम दिले आपल्याला त्यानं.
हो का? तिथं किती कमवले ह्या बैलांना
आता त्याची काही गिनती नाही दादा, सगळं त्याचे तरी बी पस्तीस एक मैदान पहिले नंबर झाले असं.
तरी अंदाजे? एका मैदानाला एक नंबर केला किती भेट?
तिकडं काय एकवीस बावीस हजार, तीस हजार, एकावन्न हजार रुपये असे मैदान राहते तिकडं आमच्याकडे शंकरपटात.
त्या बैलाला अं, त्या बैलाला एकवीस लाखाची मागणी आली, बरोबर?
हो.
का दिलं नाही?
ते त्यांचं मग प्रेम ग्रेम बैलावर.
हम्म.
सध्या काही आपण हे नाही.
हा बैलाचा त्या बैलाचा इतिहास वेगळा आहे.
हा.
ते बैलाने म्हणजे आमचे माझे वडील अं, फुलसिंग शेठ चांदा, त्यांनी आम्हाला हा बैल घेऊन दिला होता आणि घेतल्यानंतर अं, त्यांनी एक नियोजन केलं होतं देवगड फाट्याच्या मैदानाचं.
हम्म. हम्म. हा.
तिथे मैदानाने बाबांनी ज्या दिवशी मैदानाचं नियोजन केलं त्या दिवशी ते देवाघरी गेले आणि देवाघरी गेल्यानंतर एक सगळं माझा मित्रपरिवार होता, जसे गुड्डू शेठ जाफराबादचे, एक आमच्या चांडोचे, एक आमचा नियोजन नियोजनाचा मेन बादशाह माणूस आहे मित्र अं, सूरज राजपूत, त्यांनी आणि त्यांनी बैल घेऊन गेला होता देवगड फाट्यावर.
बर.
तर तिथून त्यांनी बैलासाठी बाबांच्या नावासाठी त्यांनी एक नंबर केला.
पुढे पुढे.
त्यापासून सर्व घरच्या फॅमिलीने ठरवलं की आपल्याला बैल द्यायचा नाही.
ज्या दिवशी नियोजन केलं तर त्या दिवशी अं, देवाघरी गेली, म्हणजे शेवटचं नियोजन होतं त्यांचं ते.
देवाघरी गेले. त्यांचं शेवटचं नियोजन होतं आणि बैलांनी सिद्ध करून दावलं.
बघा मित्रांनो, एक त्यांच्या पण डोळ्यात पाणी उभं राहिले की बैलानं तिथे एक नंबर केला म्हणून तुम्ही एकवीस लाख नऊ किती बनाल ते देणार टेंट सुद्धा बांधत नाही ती.
देणार नाही.
पण इकडे बघू शकता टेंट अगदी घराप्रमाणे केलं त्यांनी. आणि त्यांची बैल बुलढाण्यात बऱ्यापैकी टॉपला पळती ती. आणि ही जोड यातला एक बैल मित्रांनो गेल्या वर्षीचा हिंद केसरीचा आदतचा मानकरी एक्का, एक्का बरोबर एक बैल पळणार आहे मित्रांनो. तर चला जाणून घेऊया त्यांच्याकडून. दादा कुठून आलाय तुम्ही?
आम्ही बुलढाण्यावरनं, चांद चांडोळ या गावातून.
बुलढाणा. इथं किती किलोमीटर आहे अंतर ती?
अं, साडेचारशे पाचशे किलोमीटर.
साडेचारशे किलोमीटरहून आलाय. पहिल्यांदाच आलाय का ह्याच्या आधी आलता तुम्ही?
नाही, याच्या अगोदर पण आलो इथं.
कुठं आलता?
अं, वडकीच्या मैदानात आलो होतो.
हा
त्यानंतर एक अं, दोन मैदान केले तिकडं पुसेगाव आणि आज दत्ता गायकवाड.
वडकी म्हणजे दत्ताभाऊ गायकवाड पैलवान.
बरं आता इकडे बघा बाब्या सोबत असतात, म्हणजे बाब्या बुलढा पहिल्यांदा तुम्ही आलता बाब्याला घेऊन बरोबर?
होय,
बाब्याने इथं गाजवलं अगदी मला वाटतंय
लगातार चौदा मैदानाचा एक नंबरचा मानकरी बाबा.
बाब्या मित्रांनो. आणि म्हणजे ही कशी बैल पळते ती आता, म्हणजे तुमच्याकडून सांगा.
ही पण आमच्याकडे सेकंदला एक नंबर पळते, टॉप टॉपची ठोकली त्यांनी.
हम्म.
होय,
बरं आता मला सांगा, इथं वडकीला ज्यावेळेस आलता पहिल्यांदा त्यावेळेस कुणाबरोबर पळला काय?
फौजी संदीप शेठ बोंडवे.
काय राहिली गाडी?
अं, राहिली थोड्या घासाघाशीत राहिली होती, मथुरच्या से- सेमीत होती, एक दोन नंबरला उतरली होती.
सेमीत वाईच घासाघाशीत गाडी म्हणजे नाही का, कारण आमच्या बैलाला एक अडीचशे तीनशे फूट पळायची सवय असते आणि तुमच्याकडचा कच्चा म्हणजे एक हजार अकराशे फूट असतो. तळातनं मथुर बिथुरला टाकून गाडी पळाली, पण एक तोंडाव घासाघाशीत नाही का मथुरनं गाडी एक वाईट स्वतःच गाडी झालेली, नाही तर तिथं पण फायनलला गाडी शंभर टक्के वडकीला राहिली असती.
बर. वडकीला ह्यो कुणाबरोबर होता म्हणला तुम्ही?
फौजी
फौजी बरोबर होता. त्यानंतर कुठल्या मैदानावर पळाला तुम्ही?
अं, त्यानंतर देवगड फाटा
तिथं काय झालं?
एक नंबर झाला.
नेवाशात मित्रांनो एक नंबर केला. ह्याच्याबरोबर कोण पळाला?
अं, आमचे करण साहेब राजपूत आहे पाहुणे, त्यांचा मल्हार.
सगळ्यात आधी आपल्या
हा मल्हार आणि बर.
मल्हार मल्हार करण साहेब राजपूत.
आणि आता ह्याच्या ह्या बैलाचं नाव काय?
तस्कर.
आणि त्या तस्कर आणि लक्ष मित्रांनो हे घेऊन आलेत.
लक्षा.
आता जे देगाव देगावला एक नंबर केला ती लक्ष होता का तस्कर होता?
कर. हा,
तस्करचा पायरा कोणाबरोबर आहे आता?
आता तस्करचा पायरा एका बरोबर.
तस्करचा पायरा मित्रांनो ह्या बैलाचा पायरा आहे एका, जो गेल्या वर्षी आदतचा एक नंबरचा मानकरी, म्हणजे आदतचा ओरिजिनल हिंद केसरी एक प्रकारे त्यावर पायरा आहे. बरं कसं नियोजन झालं काय?
हम्म, आमच्या पाहुण्यांनी नियोजन केलंय. पाहुण्यांचे मित्र आहे अनिल राजपूत, आता तिकडे बाहेर गेले ते.
कोण? हा बर,
हा, आणि बाळूभाऊ इथे.
तुम्ही नियोजन केलं एक प्रकारे, काय सांगचाल?
आणि गाडी ना आम्हाला वाटतं तशी गाडी मागच्या वर्षी एक्क्याने एक नंबर केला तसं ह्या वर्षी एक नंबर व्हावी ही आमची अपेक्षा असते.
हा
आम्ही पण इतक्या लांब नाही येतो, आमचा बैल पळतो म्हणून आम्ही इतक्या दूर नाही येतो ना.
आता अं, बैलाच्या मालकाचं नाव काय हो?
शंकर चांदा चांडोळ.
तालुका जिल्हा बुलढाणा.
बर, तिकडे शंकरपटात टॉपला पळतोय आणि एका बर नियोजन झालं, काय वाटतंय?
हा, टॉपला बोलतोय. आनंद आहे. गेल्या वर्षी एक नंबर केला, या वर्षी गुलालात राहो हीच आमची इच्छा आहे.
बरं, आता मला सांगा लक्षाच नियोजन बरं कोणाबर केलं काय?
ते आम्ही तिकडचा बैल दिला, इकडं नवीन खरेदी झाली, पंधरा दिवस झाले. सध्या एक दोन नंबरात बैल पळतो इकडं, टॉपच्या बैलात बैल पळालाय, त्या बैलावरून नियोजन करेल ते.
हं. काय नाव तुझं?
नाव तर काही विषय सांगितलं नाही एवढा, आम्ही मालकाने सांगितलं नाही सांगितले. पहिरे तर फुटेल ब्याऐंशी गटामध्ये.
किती मध्ये आहे तो? ब्याऐंशी गटामध्ये आहे मित्रांनो. ब्याण्णव ब्याण्णव. बरं, ते लक्ष तिथं ह्याच्या बरोबर पडतो का?
नाही, तो लहान गटात पळत होता, हा जनरलला पळत होता.
बर,
आमच्याकडे दोन गट असतात, एक ड गट असतो आणि एक जनरल असतो. आता तुमच्याकडे कसं आदत आणि ओपन, तसं आमच्याकडे आदतचा ड गट असतो आणि जनरल मोठा असतो.
बरं, आता तो आदत मध्ये आदत आहे का दुसरा आहे तो?
आता दुसरा झाला.
दुसरा आहे मित्रांनो. आणि तो गाजवतो तिथं
चालू सीझनला एक जिथं जाईल तिथे एक दोन नंबर आहे.
त्याचा
हा, चालू सीझनला.
त्याचा पायरा तिकडं तिकडनंच करून आणला.
हा, तिकडचंच कर.
म्हणजे दोन बैलाचा साठ हजार रुपये खर्च आणि इतक्या लांबपर्यंत म्हणजे हा प्रवास, काय सांगताल याविषयी?
सांगायचं काय, एक गुलालासाठी किंवा आपल्या नावासाठी धडपड असती मालकाची. प्रत्येकाला वाटतं आपण महाराष्ट्रात आपलं नाव झालं पाहिजे, आपल्या नंदीत नाव झालं पाहिजे, असा विषय प्रत्येक मालकाला वाटतं. मोठ्या मैदानात अं, पळालं की माणूस गुलाला तर आला, नावाला येतो माणूस, मा- नावारूपाला महाराष्ट्रात ओळख निर्माण होती वेगळीच, असा विषय.
आणि साठ हजार रुपये घालून तिकडं तुमचं पहिलं बक्षीस किती असतं किंवा मोठं, सगळ्यात मोठं?
आमच्याकडे एक अकरा वाज अकरा हजारापासून बक्षीस असतात, तर एकवीस बक्षीस असतात आणि त्यानंतर लाखापर्यंत बक्षीस असतात.
आतापर्यंत ह्या बैलाचे बैलाचे किती नंबर आहेत? एक नंबर तिथं
अं, आमच्याकडे भरपूर असे नंबर येते, पण ह्या वर्षी चालू सीझनचे तीन फेऱ्याच्या मैदानाला पंचवीस गुलाल आहेत.
तीन फेऱ्याचे आमच्यासारखे इकडं, आणि त्याची तीन फेऱ्याला तो पहिल्यांदा लक्ष आणलाय का?
हा हा हो. अं, नाही, फर्स्ट टाइम आणलाय आम्ही.
पहिल्यांदाच.
हा, अं, म्हणजे त्याची गती अति आहे, त्याला बैलच पुरत नाही.
बर, म्हणजे आता समजेल काय, म्हणजे ह्या इथं पहिल्यांदा तुम्ही त्याला एक प्रकारे एक हे केला, एवढा पळतोय बैल.
हो.
किती तीनशे फुटाचा असतो, पण दिवसातनं किती फेर होत?
दिवसात ना आपला आता नंबर कसं आहे, बैलाच बैलावर असतं डिपेंड. सेकंद सेकंद आतून आले तर एक फेरा जाणार लागतो, नाही आतून आले तर मग दोन तीन फेरे होत्यात. सहस करून त्याचे एक दोन फेरा याच्याशिवाय फेरा झाला नाही त्याचा. एक दोन नंबरात बैल कंटिन्यू चालू सीझनला गुलालात आहे तर आहे.
आता ह्याला किती मागणी, म्हणजे आता मला सांगा, एक नंबर केलता मला वाटते, कुठे केलता?
देवगड फाटा आणि नाशिकला दोन नंबर केला होता.
देवगड, देवगड फाट्याला. त्यावेळेस मागणी किती आली? नाशिकला दोन नंबर मोठ्या मैदानात.
हो.
बरं, किती मागणी आली काय?
अं, मागणी अशी भरपूर आली, एक एकवीस लाखाची मागणी आली, पंधरा लाखाची मागणी आली.
पंधरा किंवा एक पंधरा लाखाची एक मागणी आली, एकवीस लाखाची एक मागणी आली. द्यायचा कधी निर्णय काय?
नाही, सध्या तसा काही विचार नाही.
बर, आणि लक्षाला इकडे कोणी मागितलं?
हो.
नाही, इकडे तर आतापर्यंत आता सध्या नवीन आहे, इकडे पहिल्यांदा झाला, अजून काही मागणी झाली नाही. तिकडे बरीचशी झालेली मागणी, मालकाचा काही विचार नाही त्याचा.
चला मित्रांनो, ह्यांना शुभेच्छा, धन्यवाद.